या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर. शनिवारी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोलापूरचा दौरा केला. या दरम्यान सोलापूर जिल्ह्याच्या आढावा बैठकीनंतर पत्रकार परिषद घेतली. यात सोलापूर विमानतळाचा प्रश्न विचारल्यानंतर अजित पवार म्हणाले, होटगी रोड विमानतळाचे काम सुरू आहे. बोरामणी विमानतळाचे भूसंपादनात माळढोकचा मुद्दा आहे. तेथे माळढोक नाही हे केंद्र सरकारला निदर्शनास आणून द्यावे लागेल, मग त्याचा विचार केला जाईल, असं अजित पवार म्हणाले.
मला कलेक्टर स्पष्ट म्हणले की दादा, मी एअरस्ट्रीपच्या बद्दल जातोय आणि ते काम चालू आहे का बघतो, तर ते काम चालू आहे. माळढोक आता इथं पक्षीच अस्तित्वात राहिलं नाही असं करून ज्यावेळेस निर्णयाप्रत्यय येतील त्याच वेळेस ते तिथं मदत करतील ना.
उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, मिलेट सेंटर सोलापुरातच राहणार, जीआर मध्ये दुरुस्ती करायला लावू. काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांच्या फार्म हाऊसवर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी लुटला हुरडा खाण्याचा आनंद.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूरचे नवे पोलीस आयुक्त एम राजकुमार उद्या घेणार पदभार. सोलापुरातील रणजी सामन्यात सौराष्ट्र संघाचा विजय, Maharashtra 40 धावांनी पराभूत. Maharashtra संघाने केली निराशाजनक कामगिरी. Maharashtra ला एकच दादा माहिती होते, वसंत दादा, त्यानंतर आता अजितदादा, सुनील तटकरे यांचं वक्तव्य. ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, सोलापूर. सोलापूर विद्यापीठाची सत्र परीक्षा मार्चच्या तिसऱ्या आठवड्यात. लॉ व शिक्षणशास्त्राच्या उत्तरपत्रिका तपासणीला प्राध्यापक कमीच. सोलापुरातील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष भारत जाधव यांचा राजीनामा.
नमामी चंद्रभागा हा प्रकल्प कागदावरच नाही तर अस्तित्वात, सुधीर मुनगंटीवार यांचं वक्तव्य. सोलापुरात 24-25 फेब्रुवारीला होणार पाचवे आदिवासी धनगर साहित्य संमेलन. मराठा आरक्षणाचा अध्यादेश फायनल नाही, प्रकाश आंबेडकर यांचा दावा. कोल्हापुरात प्रार्थनास्थळ अतिक्रमण कारवाईला विरोध केल्याप्रकरणी मुस्लिम बोर्डिंगचे अध्यक्ष गाणी अजरेकर यांच्यासह 600 जणांवर गुन्हा दाखल. पुणे विमानतळावरून वर्षभरात 80 लाख प्रवाशांनी केला प्रवास, वर्षभरात 148 कोटी रुपयांची केली कमाई. भाजपनं लालकृष्ण अडवाणींना राष्ट्रपती करायला हवं, संजय राऊत यांची प्रतिक्रिया. राज्यातील 37,000 अंगणवाड्यांवर 460 कोटी रुपये खर्चून सौर ऊर्जा संच बसवणार असल्याची माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. आगामी काळात गडचिरोली जिल्हा होणार next steel of India, Devendra Fadnavis यांची प्रतिक्रिया. Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur Pune महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184. भारत विरुद्ध इंग्लंड कसोटी तिसऱ्या दिवसाच्या खेळाला सुरुवात. साखर कारखान्यांवर इन्कम टॅक्सची टांगती तलवार होती, पण अमित शहांनी लक्ष घालून दूर केली, अजित पवारांची प्रतिक्रिया. जनतेला मूर्ख बनवू नका, राजीनामा द्यायचा असेल तर राज्यपालांकडे द्या, जितेंद्र आव्हाडांचा भुजबळांना टोला. 8 लाख किंवा त्यापेक्षा कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबातील मुलींचे उच्च शिक्षण मोफत होणार, चंद्रकांत पाटील यांनी दिल्या सूचना. 16 नोव्हेंबरलाच मंत्रिपदाचा राजीनामा दिला, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणाले वाच्यता नको, भुजबळांचा मोठा गौप्यस्फोट.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, सोलापूर. अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांना बदनाम करण्याचं काम छगन भुजबळ करतात, मनोज जरांगे पाटील यांचं वक्तव्य. रामलल्लाला 11 दिवसात मिळाले 11 कोटींहून अधिक रुपयांच्या देणग्या. संधी मिळाली तर शिर्डी लोकसभा लढवण्यास मी इच्छुक, रामदास आठवले यांचं मत. बाळासाहेब ठाकरे, सावरकर यांना भारतरत्न द्या, संजय राऊत यांनी केली मागणी.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.